अन्य राज्यांप्रमाणे महाराष्ट्रातही जातीनिहाय जनगणना व्हावी यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं जिल्हास्तरीय जातीनिहाय जनगणना परिषदांचं आयोजन करण्यात आलंय. आज Kolhapur आत ही परिषद झाली. त्यातून जातीनिहाय जनगणनेचं समर्थन करण्यात आलं.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं विजयवाडा इथं राष्ट्रीय स्तरावरील अधिवेशन नुकतंच पार पडलं. त्यामध्ये देशातील प्रत्येक राज्यात जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे असा ठराव मंजूर करण्यात आला. यासंबंधी जनजागृती होण्यासाठी जिल्हास्तरीय परिषदा घेण्याचं ठरवण्यात आलं. त्यानुसार Kolhapur आत जातीनिहाय जनगणना परिषद झाली. पक्षाचे जिल्हा सचिव सतीशचंद्र कांबळे यांनी केंद्र आणि राज्य शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ सर्व घटकांना मिळण्यासाठी जातीनिहाय जनगणना आवश्यक असल्याचं मत मांडलं. आगामी जनगणना जातीनिहाय व्हावी, सर्व जातींना त्यांच्या लोकसंख्येनुसार आरक्षण मिळावं, सध्याचा आरक्षण कोटा 50% पर्यंत वाढवावा असे ठराव परिषदेत करण्यात आले. परिषदेला YN Patil, Balasaheb Patil, Amin Patankar, advocate Balasaheb Pawar, Sachin Patil यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.